नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस स्टेशन लाखांदूर. सर्वप्रथम सर्वांचं गणपती उत्सवाच्या अनुषंगाने सर्वांना अभिनंदन देतो, शुभेच्छा देतो. येणारा काळ हा गणपतीचा, आपल्याकडे आजपासून गणपतीची सुरुवात झालेली आहे. गणेश मंडळाची सर्वत्र स्थापना होत आहे आणि या दहा दिवसाच्या उपक्रमामध्ये माझं पोलीस स्टेशन लाखांदूरतर्फे सगळ्या जनतांना आव्हान आहे की हे जे सण आहे आपला सर्वांचाच सर्वधर्मीय सण असून सगळ्यांनी शांततेने आणि सौहार्दपूर्ण पार पाडतील अशी अपेक्षा करतो. तसेच सगळ्या गणपती मंडळांना माझ्या दहा दिवसामध्ये एक आव्हान आहे की त्यांनी विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवावे, जेणेकरून जा- स- स- गावातील जी काही शांतता आपली अबाधित राहील आणि आपले नातेसंबंध दृढ होतील. या दहा दिवसामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो, जसे की रक्तदान शिबिर असेल, विद्यार्थ्यांचे वेगवेगळे कलाकौशल्य पाहण्यासाठी त्यांची स्पर्धा घ्यावी. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण गावातील ज्येष्ठ नागरिकांना, वयोवृद्ध लोकांना सोबत घ्यावे, जेणेकरून लोकांचे भावना दृढ होतील आणि एकमेकाचे प्रेम वाढतील. हे माझे सगळ्या जनतेंना आव्हान आहे.